नमस्कार. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ असेल किंवा शुभचिंतन समारंभ असेल, send off आपण म्हणतो, फेअरवेल म्हणतो, कुठल्याही वर्गासाठी असेल तर विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुंदर मराठी चारोळ्या, शायरी, त्याचबरोबर चांगल्या प्रकारची सुवचने या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि तुमच्या भाषणामध्ये, सूत्रसंचालनामध्ये त्याचा वापर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करता येईल. याशिवाय सेंड ऑफच्या निरोप समारंभाच्या संदर्भातील चांगली भाषणे माझ्या चॅनलवरती आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती भाषणंसुद्धा तुम्ही जरूर पहा. याशिवाय तुम्हाला जर चांगल्या पद्धतीची भाषणांची, निवेदनाची, सूत्रसंचालनाची जर आवड असेल तर तुम्हाला ते सुद्धा त्या ठिकाणी पाहता येतील आणि तुम्ही ते सुद्धा पाहू शकता आणि चांगल्या पद्धतीचे निबंध, भाषणे तयार चॅनलवरती मिळतील, ते सुद्धा पहा. चला तर
आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा.
मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या समलाभले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले. निरोपाच्या क्षणी डोळ्यात हसू आणि आसू, आता मात्र माझे मन खोल आठवणीत लागले आहे रसू. उगवणाऱ्या सूर्याकडून प्रकाश मिळू दे, फुलणाऱ्या फुलांकडून सुगंध मिळू दे, तुम्ही जात आहात ज्या ठिकाणी तेथे तुम्हाला भरपूर आनंद मिळू दे. आता कुणाला बोलू हॅलो आणि कुणाला बोलू हाय, माझ्या प्रत्येक टेन्शनवर उपाय होती तुझ्यासोबत घेतलेली चाय. आता जातोयस पण पुन्हा लवकरच आपण भेटणार हाय, म्हणून टपरीवरची चाय घेत करतो तुला बाय बाय. थोडीशी फनी चारोळी आहे. फेअरवेल म्हणजे आयुष्याचा शेवट नक्कीच नाही, एखाद्याशिवाय जगायला शिकवणारी ती जगण्याची पहिली स्टेप होय. आयुष्याच्या प्रवासात चांगली माणसं भेटतात आणि चांगल्या आठवणी देऊन जातात. तुमच्यासोबत घालवल्या गोड आठवणी कायम माझ्या हृदयात राहतील. कधी कधी निरोप घेणं ही फार महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळेच पुन्हा भेटण्याची ओढ निर्माण होते. तुमचा सहवास माझ्यासाठी ऑक्सिजन आहे. आता तुमच्या जगण्याने खरं तर मी गुदमरून जाईन, पण तुम्ही जा, कारण तुमचं यश तुमची वाट पाहते. या एकाच आशेवर आम्ही जगण्याचा प्रयत्न करेन आणि आयुष्यभर तुमची वाट पाहीन.
पुन्हा पुन्हा मिळण्याची संधी मिळू दे. सोबतीने घालवलेला प्रत्येक क्षण पुन्हा नव्याने जगता येऊ दे. जेव्हा पण माझ्या आठवणीने डोळे बंद करशील तू, स्वप्नात तुमची माझी भेट घडू दे. तुम्हाला निरोप देताना मन आले भरून, ईश्वराकडे एकच प्रार्थना, तुम्हाला यश मिळू दे भरभरून. नवे क्षितिज नवी पहाट, मिळावी आयुष्यात स्वप्नांची वाट. स्मित हास्य सदा तुमच्या चेहऱ्यावर असू दे, तुम्हाला हवे ते सर्व काही मिळू दे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छा क्षण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारे मन आहे. मन आणि विचार दोघांची सांगड काही घालता येत नाही. एवढ्या लवकर दूर जावं लागेल हे मनाला काही केल्या पटत नाही. पण एवढं खरं की मनात सदैव तुमच्यासाठी शुभेच्छाच असतील. उडतील थवे पाखरांचे भूरभूर, झेप घेण्या मोकाळ्या आकाशात दूर दूर. सोडून घरटे जाता जीव कासावीस होतो, दाटून कंठ येता डोक्यात स्वर्ग साठतो. निरोप हा नकोसा वाटतो, नकोसा वाटतो. कधी कधी कोण जाणे वेळ देखील फितूर होते, नव्याने वसणारे गाव डोळ्यासमोरून वाहत जाते. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते पाणी. शाळेत जेव्हा पहिल्यांदा भेटलास तेव्हा वाटलं तुझं माझं जमणार नाही, पण आता शाळा सोडून चालला आहेस तर असं वाटतंय तुझ्याशिवाय जगणं जमणार नाही. बघता बघता शाळेचे दिवस संपून गेले, आता कॉलेजमध्ये जायची वेळ झाली. यापुढे तुझा माझा प्रवास वेगळा असेल, पण बालपण मात्र कायम तुझ्या मनात असेल. तुझ्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. सहकारी नाही तर मित्र म्हणून पाठीशी उभा राहिलास. आता तुझ्या आयुष्याची नवी पहाट होतो आहे. नवीन प्रवासासाठी खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.